नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना अर्ज मंजुरी मिळालेली आहे अशा शेतकऱ्यांना वेंडर निवडायचे ऑप्शन आलेले आहे. परंतु बऱ्याच दिवसापासून या वेंडर लिस्टमध्ये कंपन्या नसल्यामुळे शेतकरी संभ्रमामध्ये आहेत. गेल्या काही पंधरा दिवसापासून टप्प्याटप्प्याने का होईना दोन दोन तीन तीन कंपन्या या लिस्टमध्ये येत आहेत. परंतु या लिस्टमध्ये ज्या काही कंपन्या दोन तीन कंपन्या या टप्प्याटप्प्याने लिस्टमध्ये येतात, या कंपन्या वन डे म्हणजेच एका दिवसामध्येच यांचा कोटा हा पूर्ण होतो. कारण शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यामध्ये इतके शेतकरी पेंडिंग आहेत की ज्या शेतकऱ्यांना सिलेक्शनचे ऑप्शन आलेले आहे परंतु कंपनी नसल्यामुळे ते सध्या पेंडिंगवरती आहेत. त्यामुळे शेतकरी हा कोणतीही कंपनी आली तर घाई गडबडीने कंपनी पुन्हा येईल की नाही येईल या याच्यामुळे लवकरात लवकर कोणतीही कंपनी निवडत आहेत. त्यामुळे कंपन्यांचा कोटा हा लवकरात लवकर एका दिवसात समाप्त होत आहे. इथून मागे देखील आपण पाहिलं की ज्या ज्या कंपन्या लिस्टमध्ये आल्या त्या कंपन्या काही घंट्यातच किंवा काही दिवसामध्ये, अर्ध्या दिवसामध्ये हा कोटा या कंपन्यांचा संपलेला आहे. आता अशामध्ये अजूनही काल परवा कंपन्या लिस्टमध्ये आलेल्या होत्या, त्यानंतर दोन दिवस कंपन्या लिस्टमध्ये येण्यास खाडा पडलेला होता. आता शेतकरी मित्रांनो, आजही देखील दोन कंपन्या या लिस्टमध्ये आलेल्या आहेत. त्यामध्ये इलेक्ट्रा असेल व रोटोसोल असेल, या ज्या काय दोन कंपन्या आहेत या या लिस्टमध्ये आलेल्या आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना या कंपनीची निवड करायची आहे त्या शेतकऱ्यांनी वेबसाईटवरती जाऊन या कंपन्याची निवड करून घ्यावी, जेणेकरून या कंपन्यांचा कोटा देखील पूर्ण होण्या अगोदरच तुमचे सिलेक्शन होऊन जाईल. आता या कंपन्या कशा आहेत, रोटोसोल कसे आहे व त्यासोबतच इलेक्ट्रा कंपनी कशी आहे, ऑलरेडी या कंपनीचा पंप कुठे बसवलेला आहे, पाणी किती मारतो, हे जर ज्या शेतकऱ्यांना पाहायची इच्छा असेल त्या शेतकऱ्यांनी आताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये दोन्हीचे वेगवेगळे व्हिडिओ, इलेक्ट्रा सोलरचे व्हिडिओ, त्याच्यासोबतच रोटोसोल रोटोमॅगचे जे काही व्हिडिओ आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तो व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायला भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ह्या मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या नवनवीन शेतीविषयक माहिती, शेतकरी योजनांची माहिती व नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.